नमस्कार मित्रांनो, मी आपला सचिन कापुरे आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण आलेलो आहोत तांबोळा या शिवारात आणि श्री आत्माराम खोटे आमचे मित्र सहयोगी त्यांच्या एका विहिरीमध्ये एक प्राणी पडलेला आहे असं त्यांनी आम्हाला कॉल करून सांगितलेलं आहे व आता आम्ही ते पोहोचलेलो आहोत. आणि विहिरीमध्ये प्रथम त्यांना असं वाटलं की एखादा ससा वगैरे पडलेला आहे काय किंवा बिबट्याचं पिल्लू आहे काय, परंतु प्रथम दर्शनी आम्ही बघितल्यानंतर आम्हाला कळले की ही जंगली मांजर आहे व तिचं जीवनाईल एक छोटंसं पिल्लू आहे, म्हणजे वाईल्ड कॅटचं एक छोटंसं पिल्लू या विहिरीमध्ये पडलेलं आहे आणि आता आपण त्याला वरती काढण्याचा प्रयत्न करत आहोत. आता कधी पडलेलं आहे त्यांना माहिती नाही, त्यांनी सकाळी हे बघितलं होतं, तर आता बघू त्याला वर काढू. खूपच चांगला रेस्क्यू हा होणार आहे, तर आपण व्हिडिओ बघत राहा. आम्ही याला काढण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. सुरुवातीला आम्ही याला वरूनच एक फासा तयार केला व त्या फास्याच्या साहाय्याने विहिरीच्या कडालगतच आम्ही त्याला फासा टाकून वरती काढण्याचा प्रयत्न करत आहोत. बऱ्याच वेळा फासा त्याच्या जवळ गेला, परंतु तो फाशामध्ये आलेला नाही. मग मी शेवटी निर्णय घेतला, बराच वेळ होत होता, अंधार पडायला आल्या असल्यामुळे मी स्वतःच विहिरीमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला व उतरत होतो.
प्रयत्न चालू झालेला आहे करण्याचा.
ट्रॅकिंग केल्याप्रमाणे जसं आपण कमरेला दोरी बांधून खाली उतरतो तसं आम्ही उतरतो. कधीकधी इकडे आड तिकडे विहीर अशी गतही होते. मी एकतर त्या बिना बांधलेल्या विहिरीमध्ये उतरलो व वरतून काही मुरमाचे खडेही पडत होते व बाजूला बघतो तर तिथे एक मोहळाचं पोळंही होतं आणि तेही एकदम जवळच.
बरोबर.
ते जर उठलं असतं तर त्यांनी पहिले मला चावा घेतला असता, तर ही पण दक्षता घ्यावी लागली. आणि या सर्व बाबींमधून आपल्याला या रानमांजराच्या पिलाला सुखरूप वर काढणे गरजेचे.
आहे त्याच्या गळ्यात पडलेलं आहे. थांब, तू हलवू नको सचिन, आता निघाला.
बराच वेळ हा फाशाचा प्रयत्न करून करून नंतर एका वेळेला ती त्याच्या कानाजवळून त्याच्या गळ्याजवळ आपला फासा आला, परंतु त्याला जर मी वरती ओढलं असतं तर तो परत निघून गेला असता. त्याला विरुद्ध दिशेने ओढावं म्हणून मी बाकीच्यांना सांगितलं की तुम्ही विहिरीच्या बाजूच्या दिशेने ओढा व जोरात ओढणं आवश्यक होतं.
Oh no.
निघला फासा गुतेले का निघला.
परंतु हा डाव फसला आणि तो फासा निघून गेला.
पहिला प्रयत्न फसलाय, दुसरा प्रयत्न परत चालू झालाय.
आमचे गुरुवर्य श्री सर्पमित्र विनय कुलकर्णी हे सोबत होतेच, शिवाय कमलेश आगरकर हेही आमच्यासोबत होते. कुलकर्णी सरांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमीच असतं व आजही ते सोबत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय रेस्क्यू हा पूर्ण होतच नाही, कारण ते खूप चांगलं मार्गदर्शन करतात. <clears throat> पुन्हा एकदा फासा अडकवण्याच्या दिशेने आम्ही निघलेलो आहोत व आता नक्कीच फासा अडकेल या आशेने आम्ही वारंवार फासा टाकत होतो. कपारीमध्ये बसल्यामुळे पिल्लाला थोडं अवघड जात होतं. शर्तीचे प्रयत्न आम्ही तिला काढण्यासाठी करत होतो. कपारीमध्ये खूपच खोलवरती होती म्हणून तिथे जाता येणे शक्य नव्हते आणि खाली जरी गेलं असतं तर वरून विहिरीचे काही भाग ठिसूळ असल्यामुळे ते वरून पडत होते. तर असा सर्व प्रकार चालू होता आणि तिला तर वर काढायचे हे पक्कंच होतं आणि ते काढणारच होतो आम्ही. विहीर जवळपास 40 फूट पूर्ण लांबी होती, 20 फूट खोल
अरे यार, गुतला गुतला गुतला.
थांब सचिन, सचिन थांब, आता नाही थांब.
पाण्यामध्ये ती विहीर होती.
अरे फसला तिच्या गाड्याले.
हो, हे धरा, हे धरा, ते ठेवा, ते ठेवा, हे धरा, ते ठेवून द्या खाली.
आता चांगल्या एका फाशामध्ये ती अडकलेली होती व फक्त आता प्रयत्न इतके करायचे होते की तिला लवकर वरती काढायचं.
त्याच्यात बघा चालू आहे.
एवढ्या घाईघाईने तिला आम्ही वर काढलं आणि वर येताच एका कुत्र्याने तिच्यावर जोरात झडप घेतली, परंतु सगळं सतर्क असल्यामुळे त्या कुत्र्याला तिथून पळवून लावलं व त्या कुत्र्याच्या तावडीतूनही तिला आम्ही सोडवलं.
अरे हडा हडा हा हडा हडा हडा. मायचं तुझ्यासाठी काढ लागते बरी. हो. नंदू यायला जरा जुम जुम हे कर, जुम जुम जवळ करते नाही.
डोस घ्या त्याच्यातले.
तिला कुठलाही कुत्र्याचा टच आम्ही होऊ दिला नाही व अशा पद्धतीनं तिला व्यवस्थित वर काढलं व ताबडतोब तिला सुटकाही केली.
पिंजरली ती.
तोंडात पकडलं. हा
मला मला
कुत्र्याला हाकलू दे मला आधी. थांब.
पकडून व्यवस्थितपणे तिच्या गळ्यातला जो फासा अडकवलेला होता तो काढला.
चांगली नको आहे तिला.
तिचे नख हाताला टच करत होते, तिचे दातही दिसत होते.
इकडे इकडे
पूर्ण नख बाहेर आलेले कसे असतात ते आम्ही पाहिले.
सगळे येईल परत.
कुत्रा परत परत जवळ येत होता, कारण तो पाळलेला कुत्रा होता, परंतु त्याला दूर हकलले व तिला तोपर्यंत आम्ही पकडूनच ठेवले.
कुत्र्याला हाकलू दे मला आधी, थांब.
काय काय करू सर?
काढलाय रानमांजराला बाहेर फासा टाकून. पूर्ण ॲडल्ट नाही आहे.
आदर पडली होती.
डस्की जोरा आमच्याकडे घे बरं.
वाईल्ड कॅट किंवा जंगल कॅट म्हणतात तिला.
तर असं सुंदर हे मांजरीचं पिल्लू, रानमांजरीचं पिल्लू थोडं शांत झाल्यानंतर आम्ही त्याला सोडणारच
सोडतोय आता.
तुम्ही इकडे यावं.
आहोत.
नाही, त्यांना काय नाही, ते पळत इकडं.
रेडी, चला आपण याला सोडतोय आता. चला 1 2 3.
अशा पद्धतीनं आपण याला प्राण याचे वाचलेले आहेत व तो सुखरूप त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये निघून गेले.
तो गेला.
दिल्या मित्रांनो सोडून ह्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये.
ओके.
सचिन सरांनी खाली उतरून फाशाने त्याला व्यवस्थित वर घेतलं. हे आहेत खोटे साहेब, ज्यांच्या विहिरीमध्ये हे पडलेलं होतं.
खोटे सर का?
कधी दिसलं होतं तुम्हाला?
सकाळी आम्ही दुपारा आलो होतो 4 वाजता, आजच दिसलं होतं ते.
अच्छा, म्हणजे आजच दिसलं तुम्हाला? बरं.
मग यांना
आता म्हणजे हे आश्चर्य आहे, तुमची विहीरसुद्धा व्यवस्थित वरती बांधलेली आहे, तरीसुद्धा त्याच्यात वरती पडलं म्हणजे एखाद्या वेळेला काय पाठलाग वगैरे करताना गेलं असेल खाली.
हो.
खोटे सर, तुमचं खरंच अभिनंदन, कारण विहिरीत कोणताही जीव प्राणी पडला तर ताबडतोब आपल्या रक्षण करणाऱ्याला सांगावं, आम्ही त्याला व्यवस्थित रेस्क्यू करतो व घेऊन जातो. कुलकर्णी सर, कमलेश सर माझ्यासोबत होते. धन्यवाद सर्वांचे, त्याचा जीव वाचलेला आहे.
चला, धन्यवाद.
मी सचिन कापुरे, लोणार. धन्यवाद.